शुभविवाह या मालिकेच्या पाच जूनच्या भागामध्ये आता रागिणी आजीचे पाय दाबत असते. आई सांगत असते, अगं राहू दे ग रागिणी, वयानुसार या कुरबुरी माझ्या होतच राहणार आहेत. यावरती रागिणी म्हणते, नाही आई, तू आमची सपोर्ट सिस्टीम आहेस, तुला काही झालं नाही पाहिजे, तू ना सतत आमच्या पाठीशी असली पाहिजेस. एक तर हे राजारामचं प्रकरण, याच्यामध्ये राजाराम माझा सपोर्ट सिस्टीम ते इथे नाही आहेत, आणि त्यानंतर तू जर असं बोललीस ना तर मला सहन नाही होणार. आई तुला ठणठणीत बरं व्हायला पाहिजे आणि कायम ठणठणीत राहायला पाहिजे, कारण आमच्या पाठीशी कायम तुझा हात आम्हाला पाहिजे. तू ठणठणीत असशील तरच आमची सपोर्ट सिस्टीम चांगली असेल आणि आम्ही या सगळ्यामध्ये सगळ्या संकटांना तोंड देऊ, असं म्हणत रागिणी रडायला लागते. यावरती आता मात्र आजी म्हणते, हे बघ रागिणी, काय झालं राजाभाऊंच्या जामिनाचं काय झालं? रागिणी म्हणते, आई मी किती प्रयत्न करते, किती वकिलांना पाहते, पण कोणीच मला ना जामीन मिळेल अशी खात्रीच देत नाहीये, काय करू? राजारामवरती आई तुझा विश्वास आहे ना? यावरती आजी म्हणते, तू काळजी करू नकोस, माझा राजाराम भाऊवरती विश्वास आहे, कारण या प्रकरणामध्ये ते कोणत्याही प्रकारे या सगळ्या गोष्टी करणार नाहीत, ते घराच्या किती भल्याचा विचार करतात हे सुद्धा मला माहिती आहे ना, असं म्हणत आजी ठामपणे राजाराम काकांवरती विश्वास दाखवत असते. तोपर्यंत वेदांगीला घेऊन आता आकाश आतमध्ये येतो आणि त्याच वेळेला दोघं जण बसतात आणि गप्पा मारायला लागतात. तेवढ्यात तिथे भूमी येते आणि दोघं जण गप्पा मारत असतात. तेवढ्यात आकाश म्हणतो, तुला माहिती आहे का, म्हणजे ही भूमी आहे ना, ही पण पक्की सायकलबाज आहे बरं का, हिला सुद्धा सायकल चालवायला खूप आवडते आणि ही खूप छान सायकल चालवते, असं म्हणत आकाश भूमीचं कौतुक करत असतो. पण भूमी आणि इकडे पाहत असते वेदांगी आणि आकाश एकमेकांच्या जवळ बसलेले असतात आणि ते भूमीला सहन होत नसतं, तिला खूप राग येत असतो आणि वेदांगीने धरलेला आकाशचा हात बघून भूमीचा सळसळाट होत असतो. इकडे आता आजी सांगत असते, हे बघ माझा राजाभाऊंवरती विश्वास आहे, पण आपले ग्रहमानच फिरलेत असं मला वाटतंय. आपले हे ग्रहमान फिरल्यामुळे आपण या सगळ्यामध्ये गुरुजींना सांगूया का? म्हणजे मी बरेच दिवस गुरुजींना बोलवण्याचा प्रयत्न करते, काही उपाय आहे का, काय आमच्या घरावरती संकट आहे का हे विचारण्याचा प्रयत्न करते, पण गुरुजींचा माझा काही कॉन्टॅक्ट होत नाहीये. पण आत्ता मला समजलंय की ते नाशिकवरून परत आलेले आहेत, तर तू एक काम कर ना, तू त्यांना कॉल कर ना, त्यांना कॉल करून तू विचारून घे ना, म्हणजे या सगळ्यामध्ये आपण त्यांच्याकडून काही ग्रहदशा, ग्रहशांती हे काही करता येते का बघूया ना, तू कॉल कर गुरुजींना, असं म्हटल्यावरती रागिणी म्हणते, ठीक आहे मी कॉल करते. तितक्यात तिथे मानसी येते. भूमी म्हणते, मी सगळ्यांसाठी चहा कॉफी करते, असं म्हणत भूमी आत जाणार. तितक्यात तिथे भानुशाली येतात आणि येऊ का मी आतमध्ये? भानुशालींना पाहिल्यावरती आता मात्र इकडे आकाशचा पारा चढतो. भानुशाली म्हणतात, खरं तर मी इकडे आलेलो आहे ते म्हणजे मला रागिणी मॅडमने इकडे बोलवलंय. यावरती भूमी सांगते, या भानुशाली आतमध्ये या. म्हणजे कसं आहे ना, मी ना आत्यांना बोलवते, तुम्ही बसा. तोपर्यंत इकडे रागिणी गुरुजींना कॉल करत असते. गुरुजी आपली नेहमीची पूजा उरकत असतात. नेहमीची पूजा उरकत असताना त्यांचा आता शिष्य येतो आणि तुम्हाला रागिणी पटवर्धन यांचा कॉल आलाय असं सांगतो. मग गुरुजी तो कॉल घेतात आणि ते म्हणतात, बोला रागिणी मॅडम. रागिणी म्हणते, खरं तर माझ्या आईला तुमच्याशी बोलायचं आहे. मग गुरुजी आता आजीसोबत बोलायला लागतात. आजी सांगते, खरं सांगू का तर आमच्या घरावरती संकटावरती संकट येत आहेत. म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना गुरुजी, माझ्या नातवाची आधी स्मृती गेली होती, त्यानंतर त्याचा बोट अपघात झाला. बोट अपघातीमध्ये त्याची बायको आणि आता तो, या दोघांचाही अपघात झाला. या अपघातामध्ये त्याची स्मृती परत आली, पण महत्वाची गोष्ट म्हणजे अशी झाली की माझ्या सुनेची स्मृती गेली. आणि आता तर प्रकरणाची हाईट झाली ते म्हणजे या प्रकरणामध्ये या प्रकरणामध्ये आमचे जावई राजाराम पटवर्धन यांना अडकवण्यात आलेलं आहे. म्हणजे त्यांनी बोट ब्लास्ट केला असं आता पोलीस म्हणतायत. मला तर काही कळतच नाहीये, ज्या प्रकरणामध्ये म्हणजे त्यांचा काही हातच नाही त्या प्रकरणामध्ये त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे असं म्हणत आजी घडलेला प्रकार आता सगळा समजावून सांगते. यावरती गुरुजी म्हणतात, खरं तर तुम्ही याच्या आधीच मला कॉन्टॅक्ट करायला हवा होता, तुमच्या घरावरती खूप मोठं संकट आहे आणि त्या संकटाची चाहूल आता माझ्याकडे लागलेली आहे. आजी म्हणते, खरं सांगू का तर मी तुम्हाला या आधीच प्रयत्न करत होते कॉन्टॅक्ट करण्याचा, पण पण तुम्ही आउट ऑफ टाउन होतात. मला समजलं की तुम्ही नाशिकसाठी नाशिकला कोणत्या तरी कामासाठी गेलेले आहात आणि याच कारणामुळे मी ना तुमच्याबरोबर कॉन्टॅक्ट करू शकले नाही. गुरुजी म्हणतात, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुमच्या घरावरती खूप मोठं संकट आलेलं आहे. तुमच्या घरामध्ये अशी एक अनामिक शक्ती आहे किंवा अशी एक अनामिक व्यक्ती आहे जी तुमच्या घरावरती खूप मोठं संकट आणणार आहे. त्या व्यक्तीला जर घराबाहेर केलं तरच आणि तरच तुमचं घर या सगळ्यातून वाचू शकतं आणि यासाठी आपण नवग्रहाची पूजा करूया. यावरती आजी म्हणते, तुम्ही जे म्हणाल ना ते सगळं करायला मी तयार आहे, फक्त माझ्या घरावरील संकट मात्र टळलं पाहिजे. असं म्हणत आजी आता या संकटाला तोंड देण्यासाठी नवग्रहाचं पूजन करायला तयार होते आणि ती रागिणीला म्हणते, रागिणी, गुरुजी म्हटलेत की नवग्रहाचं पूजन केलं की आपल्या घरावरील संकटाचा अचूक खात्मा होईल. रागिणी म्हणते, हो आई, तू काळजी करू नकोस, आपण लवकरात लवकर नवग्रह शांती करूया. असं हे सगळं बोलणं चालू असताना रागिणी म्हणते, म्हणजे राजारामांना सुद्धा लवकरात लवकर सुटका मिळेल. आजी म्हणते, हो ग हो, राजारामांना लवकरात लवकर सुटका मिळेल याची मला खात्री आहे. रागिणी म्हणते, तुला खात्री आहे ग, पण मी त्यांना लवकरात लवकर सुटू देणार नाही त्याचं काय? मी त्यांना बिलकुल या प्रकरणातून सुटू देणार नाही. असं म्हणत निर्लज्ज रागिणी आपल्याच नवऱ्याला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवण्यासाठी उत्सुक असते आणि तेच करत असते. इकडे आता आकाश म्हणत असतो तुम्ही आणि इथे? भानुशाली म्हणतात मी इथे माझ्या मर्जीने आलेलो नाहीये, मला इथे रागिणी मॅडमनी बोलवलेलं आहे. रागिणी मॅडमनी मला बोलवले म्हणून आणि म्हणून मी इकडे आलोय, त्यांचं माझ्याकडे महत्वाचं काम आहे. फायनली आता मात्र भूमीने त्यांना बसायला सांगितलेलं असतं आणि त्यांच्यासाठी चहा कॉफी आणण्यासाठी ती निघते. तोपर्यंत भानुशाली म्हणतात तुमची तब्येत बरी आहे ना? भूमी म्हणते हो. यावरती भानुशाली म्हणतात कसं आहे ना, तुम्ही काम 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 सारखं करत बसू नका, तुमच्या तब्येतीची काळजी सुद्धा घ्या. असं म्हणत आकाशच्या समोर तो मुद्दाम भूमीसोबत गोड गोड बोलण्याचं नाटक करत असतो आणि आता भूमी सांगते तुम्ही बसा. त्यावरती आता मात्र आकाश चिडतो आणि तुम्ही इथे यायचं कारण काय होतं? भानुशाली म्हणतात मला माहितीये की तुम्हाला मी इथे आलेला आवडत नाहीये, पण मी इथे माझ्या मर्जीने आलेलो नाहीये, मला रागिणी मॅडमनी इथे बोलवलेलं आहे आणि त्या संदर्भात मी इकडे आलो आहे. तुम्ही ना त्यांना विचारा, त्यांना विचारा की त्यांनी मला इथे का बोलवलंय. असं म्हणत भानुशाली आता मात्र आकाशला काहीही सांगण्यास नकार देतात आणि तुम्हाला कितीही वाटलं ना, तुम्हाला कितीही डोळ्यासमोर नको असलं ना तरी सुद्धा या सगळ्या प्रकारामध्ये मला तुमच्या डोळ्यासमोर राहावंच लागणार आहे किंवा मला तुमच्या समोर यावंच लागणार आहे. असं म्हणत आता मात्र इकडे भानुशाली मुद्दाम आकाशला टोमणे मारत असतात. नंतर भूमी आकाशसाठी चॉकलेट मिल्क आणि भानुशालींसाठी चहा घेऊन आलेली असते, पण त्याच वेळेला भानुशाली चहा न घेता मुद्दाम ते चॉकलेट मिल्क घेतात आणि हल्ली इतकी गरमी वाढली ना त्याच्यामुळे ऍसिडिटी होते, त्यामुळे मला ना चहा हल्ली जमत नाहीये असं म्हणत मी दूधच घेतो असं म्हणत चॉकलेट दूध मुद्दाम भानुशाली घेतात आणि ते पिऊन पण टाकतात. भूमी आकाशकडे पाहत बसते. मग भानुशाली म्हणतात सॉरी सॉरी, म्हणजे हे दूध माझ्यासाठी नव्हतं का? असं म्हणत भानुशाली म्हणतात सॉरी ह, मला खरंच माहित नव्हतं, मला वाटलं तुम्ही दूध घेऊन आलात तर कदाचित हे दूध माझ्यासाठी असेल म्हणून मी हे दूध पटकन घेतलं असं म्हणत भानुशाली आता मात्र या सगळ्यामध्ये मुद्दाम आकाश आणि भूमी यांना दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यामुळे आता आकाशचा रागाचा पारा चढत असतो. आकाश खूप चिडलेला असतो आणि तो विचार करतो या भानुशालींचा बंदोबस्त करायलाच पाहिजे. त्यावरती आकाश म्हणतो की भानुशाली, तितक्यात आकाशला गप्प करत भूमीच भानुशालींना सडेतोड उत्तर देते आणि भूमी म्हणते कसं आहे ना, जे ज्याच्या नशिबात आहे ना ते त्याला मिळतच. भानुशाली म्हणतात बरोबर आहे, जे ज्याच्या नशिबात आहे त्याला मिळतं. भूमी म्हणते हो, पण दुसऱ्याच्या नशिबातलं हिरावून घेण्या इतकं सुद्धा काही चुकीचं माणसाने करू नये, म्हणजे दुसऱ्याच्या नशिबातलं हिरावून घेऊन आपल्याला कधीच काही मिळत नाही असं म्हणत आता इकडे वेदांगीला भूमी टोमणा मारत असते. त्यावरती आकाश म्हणतो हो, आणि कितीही आपण दुसऱ्याच्या नशिबातलं हिरावून घेण्याचा प्रयत्न केला ना तरी जे ज्याचं आहे ते त्याच्यापर्यंत येऊन पोहोचतच असं म्हणत भानुशालींना आकाश टोमणा मारतो. आता मात्र भानुशाली म्हणत असतात रागिणी मॅडम ना तुम्ही बोलवताय का, मला रागिणी मॅडम सोबत बोलायचं आहे असं म्हणत भानुशाली आता मात्र रागिणीची वाट पाहत असतात. इकडे रागिणीला बोलवायला माणूस वरती जातो आणि रागिणी मॅडम भानुशाली खाली आलेले आहेत, ते तुमची वाट पाहत आहेत. आजीला प्रश्न पडतो की भानुशाली इकडे कशाला आलेले आहेत. रागिणी म्हणते आई थांब जरा. यावरती मानसी म्हणते अं आई तुम्हाला ना खाली भानुशाली भेटायला आलेत. यावरती आता मात्र आजी म्हणते, अगं बोल ना, कशासाठी भानुशालींना बोलवलेलं आहेस? रागिणी म्हणते, मला तुझ्या डोळ्यातले प्रश्न दिसतायत, पण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ना मी खाली जाऊन देणार आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला खालीच भेटतील, असं म्हणत रागिणी आजीला घेऊन खाली निघते. फायनली रागिणी येते खाली. त्यावरती आता मात्र आकाश म्हणतो, आत्या अगं तू भानुशालींना का बोलवलंस, काय तुझं काम आहे त्यांच्याकडे? यावरती रागिणी म्हणते, हो म्हणजे मी तुम्हाला सगळ्यांना आधीच सांगायला पाहिजे होतं की माझं भानुशालींकडे काय काम आहे ते, पण मी खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. यावरती आकाश म्हणतो, कसला निर्णय? त्यावरती आत्या सांगते, मी न भानुशालींना राजारामच्या केसमध्ये ही केस लढण्यासाठी सांगणार आहे. यावरती आकाश म्हणतो, पण का, आपल्याकडे अनेक वकील आहेत ना? यावरती रागिणी म्हणते, हो मी अनेक वकिलांशी बोलले, पण चांगल्यातले चांगले वकील सुद्धा भानुशालींना जामीन मिळवून देतील, म्हणजे आपल्या काकांना यांना जामीन, राजारामला जामीन मिळवून देईल यासाठी काहीच प्रयत्न करत नाहीयेत किंवा ते काही बोलायला पण तयार नाहीयेत की आम्ही जामीन मिळवून देऊ म्हणून. म्हणून मला असं वाटतंय की जर का आपण ही केस भानुशालींकडे दिली तर भानुशाली ही केस अति उत्तम लढतील ना. आकाश म्हणतो, नाही, पण मला हे असं वाटत नाहीये, मला नाही वाटत की भानुशालींना या केसबद्दल बरंच काही माहिती आहे म्हणून. मला वाटतंय की आपण भानुशालींना ही केस न देता ही केस आपण एखाद्या वेगळ्या वकिलांना देऊया ना. यावरती आत्या सांगते, नाही, पण मला असं वाटतंय की आपण ही केस भानुशालींना नक्कीच द्यावी. या केसवरती भानुशाली जितकं चांगलं काम करू शकतील ना तितकं दुसरं कोणी नाही करू शकणार. मी भानुशालींचं आत्तापर्यंतचं रेकॉर्ड पाहिले. वेदांगी विचार करते, वा वा, म्हणजे मावशी काय मास्टर स्ट्रोक मारलायस तू. या सगळ्यामध्ये भूमी आणि आकाशला वेगळं करण्यासाठी जर कुणी आपल्याला मदत करू शकतं तर ते म्हणजे फक्त भानुशाली. आणि भानुशालींना कायमचं या घरामध्ये तू बोलवलंयस म्हणजे या घरात येण्या जाण्याचा ॲक्सेस दिलायस, म्हणजे भूमी आणि आकाश वेगळं होण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. रागिणी म्हणते, नाही रे, मी ह्यांचं पाहिलंय सगळं, हे नक्कीच आपल्याला मदत करतील. आता रागिणीने हा निर्णय घेतल्यामुळे आकाशला काही बोलताच येत नसतं, आकाशला काही करताच येत नसतं आणि भूमीचा तर प्रश्नच नसतो. त्यामुळे रागिणी म्हणते, मला न राजाकाकांना सोडवण्यासाठी किंवा राजारामला सोडवण्यासाठी जे काही करता येईल ना ते करण्याचा मी निर्णय घेतलाय आणि त्या संदर्भातच भानुशाली माझी मदत करणार. आता रागिणीचा हा निर्णय म्हटल्यावरती आकाशला काही बोलताच येत नसतं आणि फायनली राजाकाकांची केस भानुशालींच्या स्वाधीन होते. मग भानुशाली भूमीला एकांतात गाठतात आणि भूमी मॅडम, तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं, मी तुम्हाला इतके वेळा विचारलं की तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, माझ्या प्रश्नाला होकार द्या. भूमी म्हणते, नाही, मी अजून विचार नाही केलेला आहे. यावरती भानुशाली म्हणतात, विचार नसेल केला ना तर आत्ता विचार करा, लवकरात लवकर विचार करा माझ्या प्रपोजलचा, असं म्हणत भानुशालींनी भूमीवरती प्रेशर टाकलेलं असतं. मग मात्र आकाश थोडासा अस्वस्थ होतो. त्यावेळेला अथर्व म्हणतो, हे बघ आकाश, भूमिताई आहे ना ही फक्त तुझी आहे. भानुशालींनी कितीही प्रेशराईज केलं ना तरी सुद्धा भूमिताई भूमिताई तुला सोडून कुठे कुठे जाणार नाही.
या गोष्टीची मला खात्री आहे आणि त्यामुळे त्यामुळे मला माहिती आहे की भूमिताई फक्त तुझ्यावरती प्रेम करते, तू इतका अस्वस्थ होऊ नको, असं म्हणत अथर्व सुद्धा आकाशला समजवतो. इकडे आता त्याच वेळेला वेदांगीला आकाश सांगत असतो, माहिती आहे ना तुला आपली आता खूप महत्वाची राईड आहे ते, आपण जायचं आहे सायकल राईडवरती. यावरती वेदांगी म्हणते, हो तर आपण दोघं जण सायकल राईडवरती जायचं. आणि भूमी हे ऐकते, भूमी ऐकते की सायकल राईडवरती हे दोघं जण चालले. मग मात्र भूमी आता त्या सायकलचा त्या सायकलचा टायर पंक्चर करायला बाहेर येते आणि तो टायर पंक्चर करते आणि तिकडून निघून जाणार तितक्यात आकाश तिला रंगे हात पकडतो. आकाश भूमीला पकडतो आणि तो विचार करतो, तू हा टायर पंक्चर करतेस. आकाशने रंगे हात पकडल्यावरती भूमीची अवस्था पाहण्यासारखी झालेली असते.